मस्त. नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आपल्या किचनमध्ये आज काही नवीन पदार्थ होणार आहे. तर आता एकादशी जवळ आलेली आहे, आषाढी एकादशी, आणि आपल्याला सर्वांना उपवास असतो आषाढी एकादशीला. तर मग आता बऱ्याच जणांना आहे ना साबुदाण्याची खिचडी खायची म्हणजे थोडंसं विघ्नच वाटतं. तर आता त्याबरोबर आपण आहे ना गोड लिंबाचं लोणचं करणार आहोत, गुळातलं. तर साबुदाण्याच्या खिचडीबरोबर खाल्लं ना ते गुळातलं लोणचं तर खिचडी पण एकदम छान अशी पचून जाते आणि एकदम चवदार अशी लागते. तर गुळातलं लोणचं हे केलं ना तर आपण पाच सहा महिने एक वर्षभर बंद डब्यामध्ये स्टोअर करून पण ठेवू शकतो आणि कुठं जायचं असेल तर आपण बरोबर पण नेऊ शकतो. तर छान असं गुळातलं लोणचं करण्यासाठी आता मी घेतलेले आहे तिथं दहा लिंब. तर हे लिंब आता धुवून घेतलेले आहेत मी, पण आपल्याला स्वच्छ असे पुसून घ्यायचे आहेत हे लिंब. तर याला अजिबात पाणी नाही राहिलं पाहिजे, अशा पद्धतीने हे आपल्याला पुसून घ्यायचे आहेत व्यवस्थित. तर आता बाजारामध्ये ना पाऊस पडलाय तर भरपूर असे लिंब आलेले आहेत आणि अशा पद्धतीने हे कागदी लिंब आपल्याला लोणच्यासाठी घ्यायचे आहेत. तर आपल्या Kunku Tikali Kitchen या चॅनलवर तिखट लोणच्याची म्हणजे लिंबाच्या लोणच्याची limbumirchi लोणचं पण आहे, तिखट रेसिपी पण आहे, ती पण नक्की जाऊन पहा. तर हे गोड लोणचं आपण छान असं करू आता. तर आता अशा पद्धतीने हे लिंब पूर्ण असे आपण पुसून घेतलेले आहेत. तर अजिबात आता पाणी यावर ठेवायचं नाही. तर पाणी पाण्याचा अजिबात यामध्ये जास्त वापरच करायचा नाही अजिबात, तरच आपलं लिंबाचं लोणचं हे व्यवस्थित असं टिकतं. तर आता पुसून घेतले तर त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ. तर या दहा दहा लिंब घेतलेले आहेत, याच्यासाठी मी घेतलेला आहे अर्धी वाटी गूळ आणि दोन चमचे मीठ आणि दोन चमचे आपल्याला लाल तिखट यामध्ये टाकायचे. तर चला आता लिंब आहे ना कापून घेऊ अगोदर. तर लिंबू आहे ना कधी पण असं आडवं मधून कापलं ना तर याला याच्यामध्ये बिया व्यवस्थित राहत्यात. तर लिंबाच्या आहे ना आपल्याला आठ फोडी करायच्यात अशा पद्धतीने, अर्ध्या लिंबाच्या चार. सगळ्या बिया पण आता यामधून काढून घ्यायच्यात. तर लिंबातल्या बिया काढून घेतल्या ना तर आपलं लोणचं आहे ना कडू होत नाही अजिबात. तर व्यवस्थित अशा सगळ्या बिया ह्या काढून घ्यायच्यात आपल्याला.
तर एकदम सोपी पद्धत आहे ही लोणचं करण्याची आणि खूप चवदार असं होतं आणि उपवासाला पण आपण हे लोणचं खाऊ शकतो. तर आता सगळे लिंबू मी ना कापून घेते आणि सगळ्या लिंबाच्या बिया काढून घेते. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण दहा लिंबाच्या फोडी या सगळ्या कापून घेतलेल्या आहेत आणि आता आपल्याला ह्या कुकरच्या भांड्यामध्ये ठेवलेल्या आहेत मी. तर आपल्याला कुकरमध्ये हे लोणचं शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण या कुकरच्या भांड्यामध्ये सगळ्या फोडी घेतल्यात. तर मग इथं याच्यात आता गूळ टाकू. तर अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे आपण आणि मीठ घेतलेलं आहे. तर चवीनुसार मीठ घ्यायचं आपल्या अंदाजानुसार. तर गोड लोणचं असल्यामुळे जास्त खारट पण नाही झालं पाहिजे आणि अंदाजानुसारच आपल्याला टाकायची आहे लाल मिरची पावडर. तर आंबट गोड तिखट लोणचं हे खूप छान लागतं. तर अशा पद्धतीने ना हे एकत्र करायचं आहे सगळं, आपल्याला कालवून घ्यायचं आहे. तर आता ह्या ज्या फोडी आहेत ना याला सगळं लागलं पाहिजे, तिखट मीठ आणि गूळ पण. आणि यावर ठेवायचं आहे आपल्याला एकदम पॅक बंद असं झाकण. तर यामध्ये ना पाणी नाही गेलं पाहिजे अजिबात, असं झाकण ठेवायचं आहे पॅक. आणि कुकरमध्ये पण आपण पाणी ठेवलेलं आहे. ता तर दोन ग्लास पाणी मी कुकरमध्ये ठेवलंय. तर आपण आता हे भांडं आहे ना कुकरमध्ये ठेवून देऊ. तर कुकरचं झाकण लावून घ्यायचं. कुकरमध्ये आता आपण शिजायला ठेवलेलं आहे लोणचं. तर आता आपल्याला आहे ना चांगल्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि अजिबात पाणी न जाता व्यवस्थित असं लोणचं आपलं शिजून घ्यायचं आहे. कुकरच्या दोन शिट्ट्या काढल्यानंतर आपण पाहूया की लोणचं कसं झालंय ते. तर हे पहा, अशा पद्धतीने हे मस्त असे फोडी शिजून निघालेले आहेत आणि गुळाचं मिठाचं त्यामध्ये पाणी झालंय. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, आता यामध्ये अजिबात पाणी गेलेलं नाही, पण हे गुळाचं आणि मिठाचं पाणी झालेलं आहे. तर आता हे पाणी आपल्याला पुन्हा शिजवून घ्यायचं आहे. तर पॅन ठेवलेला आहे गॅसवर आणि कोरडा झाल्यानंतर आपल्याला हे पूर्ण असं मिश्रण यामध्ये ओतून घ्यायचंय आणि आपल्याला हे मिश्रण आता शिजवून घ्यायचं आहे मस्त असं घट्ट होईपर्यंत.
तर हा जो लोणच्याचा रस आहे ना थोडासा चाकून पाहायचा आहे आपल्याला आणि यामध्ये काय कमी आहे तर आपल्याला पुन्हा यामध्ये टाकायचं आहे गूळ, मीठ किंवा तिखट. तर मी यामध्ये थोडासा गूळ ॲड केलेला आहे. तर मस्त असं घट्ट मधासारखं हे लोणचं शिजलेलं आहे. तर आपण आता हे गॅस बंद करू आणि थंड होऊ देऊ आणि मग मर बरणीमध्ये भरू. तर पहा असं छान असा रस याच्यामधला शिजून निघालेला आहे आणि घट्ट पण झाला आहे. तर पहा मैत्रिणींनो, किती सुंदर असं आपलं हे गोड तिखट आंबट लोणचं झालेलं आहे तयार. तर आता या बरणीमध्ये आपण भरून घेऊया हे लोणचं. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने हे आपलं गोड आंबट तिखट लोणचं झालेलं आहे तयार आणि हे उपवासासाठी आम्ही केलेलं आहे. तर तुम्हीही नक्की करून पहा उपवासाचं गोड आंबट तिखट चवदार असं लोणचं. तर थोडीशी आपण चव घेऊन पाहूया. मस्त. तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. तर चला.